असणा अगोदर लहान मुलाची गर्जना आणि सर्व मैदान दनानून टाकलं उद्धव ठाकरे यांची अनुराधा नगावडे यांच्या प्रचारार्थ एक सभा भरली होती त्या सभेला उद्धव ठाकरे यांची एंट्री होणार होती परंतु त्यांच्या एंट्रीच्या अगोदरच या लहान चिमुरड्याने उद्धव ठाकरे यांची अशी गर्जना अशी घोषणा केली की सर्व उद्धव ठाकरे स्टेजवर असताना त्या लहान मुलाकडे पाहतच राहिले त्या लहान चिमुरड्या मुलाच्या गर्जनाचा आवाज आणि लोकांचा टाळ्यांचा कडकडाट सभा सुरू होण्या अगोदरच पूर्ण मैदान गाजून टाकलं त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी काय केलं पहा टाळ्यांच्या कडकडात शिव या ठिकाणी नगर शहर मधून शिंदे मधून या ठिकाणी दिलीपजी सातपुते साहेब या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत त्यांचं मी स्वागत करे अरे बघा छोटा बोलाचा सुद्धा सन्मान केलाय आपल्या ने नेत्यांनी जमलेल्या माझ्या अरे आवाज आहे की नाही आवाज येतोय हा दिल्ली पर्यंत गेला पाहिजे जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्रप्रेमी बांधवानो भगिनीनो आणि मातानो उशीर झालाय त्याबद्दल मी प्रथम दिलगिरी व्यक्त करतोय आणि एका गोष्टीचा मी तर म्हणेन की ही एक वेगळ्या प्रकारची टेस्ट आहे सगळ्यांची कारण तिकडे सत्ताधाऱ्यांच्या सभा सुरू आहेत जेवण बिवाण मस्त बिर्याणी वगैरे सगळा काही इंतजाम आहे तरी लोक येतात जेवतात आणि भाषण ऐकतात निघून जातात पण इकडे तुम्ही माझ्याकडे काही नसताना वेळ झाला तरी सुद्धा थांबलात याला म्हणतात प्रेम आणि अनुराधाचाही तुम्ही काळजी करूच नका ह्या सगळ्यांनी ठरवूनच टाकलेलं आहे पण विशेष म्हणजे आपले घनश्यामजी आणि आपलं साजन साजन कुठे इकडे आणि धनश्यामजी मी एवढ्यासाठी साजनला का सांगितलं बोलवलं कारण हा मतदारसंघ मुळामध्ये त्याच्यासाठी आपण मागितला आणि याला मनाचं मोठे पण लागत साजनच ताईना घेऊन आला आणि मला त्यांनी सांगले की साहेब माझ्याऐवजी यांना उमेदवारी द्या विजय नक्की होणार आमदार की पाहिजे पण ती आपल्याकडे पाहिजे मलाच पाहिजे असं नाहीये आणि म्हणून साजन जर आता साजन वयाने लहान म्हणून आरे तुरे बोलतो बाबा म्हणून साजन खास धन्यवाद देतोय आणि तुमच्या दोघांनाही पुढे गेले गणेश आणि हा थोरात साहेबांना पुढे सोडायला गेले आता वारं आपला आहे आपण जिंकणार नक्कीच पण जिंकल्यानंतर तुम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही ही ग्वाही मी तुम्हाला सगळ्यांच्या साक्षीने देतोय ठीक आहे निवडणूक आता एक चार पाच दिवसावरती आलेली आहे आणि ही सगळी काही मध्ये मध्ये नाटकं आहेत म्हणजे मला असं वाटतं की माझी बॅग ही ऑटो चेकिंगवरती टाकलेली आहे उद्धव ठाकरे दिसली की बॅग चेक कर पण मी पहिला व्हिडिओ एक टाकला आज पण घेतलेला आहे मला पण बरं वाटतो थोडी माझी हाऊस भागाला मिळते की फोटोग्राफी जी आता करू शकत नाही ती फोटोग्राफी मी परत करू शकतोय पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की माझी बॅग तपासल्याचा व्हिडिओ संपूर्ण देशभर गेल्यानंतर बाकी ज्यांच्या भाषणाला ज्यांना प्रसिद्धी मिळत नाही ते सुद्धा करायला लागले अ माझं तपासा माझं तपासा माझं तपासा म्हणजे माझं तपासा म्हणजे काय की माझं तपासलं म्हणजे बॅग बॅगड काय असेल ते का मी पण टी दिसेन म्हणून त्या त्या चेक करून घेत पण एक मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतो निवडणूक आयोगाला सुद्धा एक सूचना पत्र जारी करावं लागलं आजपर्यंत असं कधी केलं नव्हतं माझं माझं सामान तपासायला काहीच हरकत नाहीच आहे माझ्याकडे मी पैसे देऊन जर का माणसं आणायची असती ना तर ही माझी रक्त जीवाला जीव देणारी माणसं ही पैसे न देता पैसे न घेता इकडे आलीच नसती आणि मग त्यांनी आज एक सूचनापत्र जाहीर केले त्याच्यामध्ये एक पंतप्रधान वगळले तर बाकी सगळ्यांना हे कायदे लागू आहेत माझा आक्षेप इकडेच आहे माझं म्हणणं पंतप्रधानांची बॅट सुद्धा जर ते प्रचाराला येत असतील तर तपासली गेलीच पाहिजे ह्याला म्हणतात लोकशाही कोण आहेत ते देशाचे पंतप्रधान आहेत तर त्यांनी लाल किल्ल्यावरनं भाषण करायचं आमच्याकडे येत आहेत राज्या राज्यामध्ये जात आहेत लोकसभेला आमच्या गल्लीबोळात फिरले लोकांनी रस्त्यावरती आणलं मग जर प्रचार करायला मी माझ्या पक्षासाठी फिरतोय प्रधानमंत्री देशाचे एका पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार करायला येत असतील तर त्यांची सुद्धा बॅग तपासायला हवी की नको आहे मग माझ्यात आणि त्यांच्यामध्ये फरक काय मी माझ्या पक्षाचा अधिकृत प्रमुख तरी आहे तुमचा अध्यक्ष वेगळा आहे मग तुमचा तो अध्यक्ष नड्डा आता त्यांची बॅग तपासताना फोटो येईल कारण त्यांना पहिल्यांदा जी काही माझ्या बॅग तपासणीचा व्हिडिओ आला सगळं वातावरण उलट झालं त्यांचं आणि आता ते पण उलटे होणार आहे तर ही सगळी दडपशाही चाललेली आहे त्या दडपशाहीच्या विरोधात आपण उभे राहिलेलो आहोत मी खास धन्यवाद देईन थोरात साहेबांना फौजिया खान पण येऊन गेले त्यांना पण धन्यवाद देईन पण आता तुम्हाला कळेल आपलं कोण आणि आपल्यात घुसलेले शकुनी मामा कोण ही शकुनी मामांची काही अपशकुनी मांजर ज्यांना स्वतःची पडलेली आहे त्यांना महाविकास आघाडीचं सरकार येऊ नये असं वाटतंय ते, ते बंडखोरी करून आपली मतं फोडायचा प्रयत्न करणार आहेत हे तुम्हाला मान्य आहे मग इथला खासदार कोण लंके लंकेनं सुद्धा निलेश तर आपला होताच आहे की काळी म्हणजे शिवसेनेचा निलेशना पण सांगतो की निलेश इथल्या प्रत्येकानी आणि शिवसैनिकांनी पण भेदभाव न करता पक्षपातीपणा न करता जसं लोकसभेला एक अशक्य वाटणारा विजय हा मिळवून तुम्हाला दिल्लीत पाठवलं तुमचं सुद्धा काम आहे तुम्ही माझ्या या ताईसाठी इकडे येऊन प्रचार केलाच पाहिजे कारण निवडणुका येत असतात निवडणुका जात असतात पण निवडणुका उमेदवाराचं आयुष्य बदलतं ठीक आहे कारण यांच्याकडे खोक्यानी राशी लागलेत कोण जे गद्दार झालेत ते त्यांच्या पण या निवडणुका ज्या आहेत हे तुमचं आयुष्य ठरवणारी निवडणूक आहे मध्ये जर का अपक्ष म्हणून कोणी मी बंडखोरी म्हणतच नाही गद्दारी ते अपक्ष कोण आहेत ते सुद्धा गद्दारीच करतायत तुमच्याशी गद्दारी करतायत आज आपण स्वाभिमानाने आपला महाराष्ट्र उभा करायला निघालेलो आहोत आणि त्याला तुम्ही अपश कोण करत आहात अरे कुठे फेड आले पाप आज या इथे माझ्या माता भगिनी आलेले आहेत अनेक शेतकरी दादा आलेले आहेत प्रश्न तसेच आहेत जर तुम्ही गद्दारी केली आणि दुर्दैवाने येणार नाही स्थायी प्रचंड मताधिक्याने तुम्ही विजयी होणारच आहात पण आपल्याला अडथळे आणण्याचं काम जर हे करत असतील तर मग मात्र ही गद्दारी तुमच्याशी होते या मतदारसंघाचे अनेक प्रश्न ताई तुम्ही पण मांडलेत माझ्यासमोर पण आण आहेच प्रश्न सगळीकडेच आहेत हे आहे ना माझ्यासमोर डिंबे धरण ते माणिक डो बोगदा हा पूर्ण करून कुकडीचे पाणी तालुक्याला देणार हवंय की नको बरोबर आहे दुसरं साकळ्या योजना तुम्हाला करून हवी की नको मग आपली जर का मतं फुटली आणि भलताच कोणतरी मी आजपर्यंत ज्यांनी काही केलेलं नाही अशीच माणसं परत निवडून आली तर हा बोगदा तुमच्या आयुष्याला पडणार आहे